अल्पवयीन आरोपीची आई शिवानी अग्रवालला आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. पोलीस चौकशीमध्ये शिवानी आणि अल्पवयीन आरोपी या दोघांनीही असहकार्य केल्याचं समोर येत आहे. पोलीस शिवानी अग्रवालच्या कोठडीसाठी आज प्रयत्न करतील. आणि याच विषयी अधिक माहिती घेऊयात. बालाजी पोद्दार आपले प्रतिनिधी सोबत आहेत. बालाजी, आज अल्पवयीन आरोपीच्या आईला शिवानी अग्रवालला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. काय नेमकं यावेळी घडू शकतंय?
नक्कीच पोलिसांना गुंगारा देत पळून जाण्याचा प्रयत्न शिवानी अग्रवाल यांनी केला होता, मात्र पोलिसांना त्यांना काल अटक करण्यात आलेली आहे. काल जो अल्पवयीन आरोपी आहे त्याची 2 तास चौकशी बाल सुधारगृहात करण्यात आली. त्यावेळी त्याच्या आईला उपस्थित करण्यासाठी पोलिसांनी काल तिला तिथे नेलं होतं, पण या तपासात दोघेही असहकार्य करत असल्याची पोलिसांची माहिती आहे. त्यामुळे आज पोलीस कोठडी मागण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आज दुपारी तिला कोर्टात हजर केलं जाईल. काल शिवानी अग्रवाल आणि विशाल अग्रवाल या दोघांची सुद्धा एकत्र चौकशी गुन्हे शाखेने केलेली होती, मात्र त्यातूनही पोलिसांना काही निष्पन्न करता येत नसल्याने जास्तीची पोलीस कोठडी मागून पुढील चौकशी पोलीस करणार आहेत. रक्ताचे नमुने जे आहेत ते आईचेच आहेत हे आता सिद्ध झालंय, मात्र कोर्टामध्ये ते सिद्ध करण्याचे आता पोलिसांसमोर आव्हान आहे आणि त्यासाठी आज 3 वाजता त्यांना कोर्टात हजर केलं जाणार आहे. गुरुप्रसाद,
धन्यवाद बालाजी, वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.